सोलापुरातील मोदी भागातील 50 वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले काँग्रेस कमिटीचे सचिव सॅमसन दिनकर आणि त्यांच्या पत्नी यांचा काँग्रेस पक्षाकडून वारंवार अपमान होत आहे असं सांगत त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. आता ते शहर मध्य विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, असं सॅमसन दिनकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
शहर संघटक सचिव म्हणून मी 40 वर्ष सेवा केली शिंदे साहेबांचं तोंड बघून. हा आपले जन्मभूमीचे, आपले सोलापूर जन्मभूमीचे माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचं मी एवढं तळागाळात जाऊन मी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळखते सोलापूर जिल्ह्यामध्ये, तरी मला त्यांनी माझ्यावर लय म्हणजे लय अन्याय केले. हा मी घरचं काम सोडून काँग्रेस पक्षाचं सेवा केलं मी. विशेष म्हणजे निष्ठावंत आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे निर्व्यसनी आहे मी माणूस, निर्व्यसनी माणूस आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी मोची समाजाचा आहे, ज्यामुळे मी मोची समाजाचा अध्यक्ष मी कार्य केलेलं आहे. हा तरी त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केले. गेल्या वेळे 2017मध्ये मला तिकीट देतो म्हणून अन्याय केले.
शक्ती प्रदर्शन केलं आम्ही.
शक्ती प्रदर्शन करून मी गरीब गरीब माणूस, लोकांजवळ पैसे गोळा करून मी 18,000 रुपये खर्च केले, तरी मला तिरस्कार केले. अशा बायाचं तुमचं भांडण होईल, मी माझ्या समाजाच्या जयश्री शिंदेला तिकीट देतो, सॅमसनजी म्हटले पुढच्या वर्षी.
तुम्हाला पुढच्या वर्षी देऊ. पुढच्या वेळेस देऊ तुम्हाला.
आज माझा मुलगा 40 वर्षाचा युवक अकस्मात निधन झाला, तरी मी फोन केला ताईंना, प्रणिती ताईंना, ताई असं असं घडलंय, हा येतो येतो म्हणून आज 29 दिवस झाले आले नाही. म्हणजे गोरगरिबांचं तुम्ही काय कामं करत नाही, श्रीमंत लोकांचं पाठीमागं लागणार तुम्ही. मी किती वर्ष हे करू, मला कंटाळून आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करतो.
या प्रसंगी जांबमुनी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, माजी युवक अध्यक्ष अंबादास करगुळे, भाजपा मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष मारेप्पा कंपली, लष्कर विभागीय अध्यक्ष करेप्पा जंगम, माजी स्थायी समिती अध्यक्ष सिद्धराम अट्टेलूर, माजी नगरसेवक जेम्स जंगम, उपाध्यक्ष नागनाथ कासलोलकर, डॉक्टर योगेश पलोलू, यल्लप्पा तुपदोळकर, कुमार जंगडेकर, श्याम मेहत्रे, तायप्पा मेहत्रे, राजू आसादे, अंजन जंगम, विनायक ढाले आदी मोची समाजातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
हे लोक आपल्याला सोडून कुठं जात नाही आणि यांचं काय म्हणजे यांच्यापेक्षा आपण दुसऱ्यांना मदत करणं, त्यांना जवळ केलं तर आपल्याला काँग्रेस पक्ष आहे अशा पद्धतीनं वागत असल्यामुळं याच्यामध्ये विशेषतः करून या सोलापूर शहरचे लोकप्रिय खासदार आमदार प्रणितीताई शिंदे यांना आपल्या समाजाबद्दल अजिबात आता म्हणजे व्हॅल्युएशन नाही. ज्या समाजाच्या जीवावर त्यांनी 15-15 वर्ष निवडून गेले त्यांना खासदार करण्यामध्ये देखील आपला खूप मोठा योगदान आहे. परंतु आपण आपल्या समाजाच्या वतीनं तिकीट मागणी केलेली असताना 1000 मत असलेल्या माणसाला तिकीट देतात. मुस्लिम समाज जवळजवळ 90,000 मतं आहेत, त्यांना नाही. मोची समाजाचे आपले जवळजवळ 45,000 मत आहेत, आपल्याला नाही. म्हणजे आपल्या समाजाला निवडून जाण्यासाठी आपला उपयोग करून घेतले, परंतु निवडून आल्यानंतर आपल्या समाजाकडे सातत्यानं दुर्लक्ष केलेलं आहे.